नमस्कार, आपले सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, पावसाळी अधिवेशन संपेपर्यंत राज्य कर्मचाऱ्यांच्या या मागणीवर होणार सकारात्मक निर्णय अशी थेट माहिती अधिवेशनातून आलेली आहे. तर ही माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून टाका. सोबतच हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, दिनांक अकरा जुलैपर्यंत राज्याचे पावसाळी अधिवेशन असणार आहे. सदर अधिवेशनामध्ये विविध निर्णय घेण्यात आलेले असून विविध विषयांवर सकारात्मक चर्चा करण्यात आलेली आहे. तर राज्यातील कोणत्या मागणीवर आतापर्यंत चर्चा अधिवेशनात झाली व कोणत्या मागणीवर निर्णय होण्याची शक्यता आहे याबाबत सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पहा. पहिलं आहे जुनी पेन्शन योजना. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मुद्द्यांवर अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा झालेली असून याबाबत राज्याचे मुख्यमंत्री, वित्तमंत्री प्रति उत्तर देताना सांगितले आहे की पुढील महिन्याच्या आतमध्ये सदर पेन्शन मागणीवर निर्णय घेण्यात येईल अशी ग्वाही देण्यात आलेली आहे. विरोधक तसेच शिक्षक आमदारांकडून अधिवेशनामध्ये पेन्शनच्या मागणीवर मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. यावर वित्तमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे की राज्यातील एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना तसेच ज्यांना आतापर्यंत पॅन कार्ड दिले गेलेले नाहीत अशा सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एन पी एस खाते उघडण्याकरता संबंधित विभागांना निर्देश देण्यात आलेले आहेत. सोबतच महागाई भत्ता वाढीवर वित्त विभागाचा प्रस्ताव. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर पन्नास टक्के डी ए वाढ करण्याबाबत प्रस्ताव वित्त विभागाकडून तयार करण्यात आलेला आहे. तर सदर प्रस्तावाला कॅबिनेट मंत्रिमंडळाची मंजुरी बाकी आहे. मंजुरी झाल्यानंतर पुढील महिन्याच्या वेतन निवृत्ती वेतन देयकासोबत वाढीव डी ए लागू करण्यात येईल. सेवानिवृत्तीच्या वय वाढीवर सरकार नकारात्मक. मित्रांनो, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत राज्य सरकारकडून कोणताही प्रशासकीय हालचाली सुरू करण्यात आलेल्या नसल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या मागणीवर राज्य सरकार नकारात्मक असल्याचे दिसून येत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.